नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पुणे गुलटेकडी कृषी उत्पन्न बाजार समिती येथे आलेलो आहोत. तिकडं बघा, बघत असाल तुम्ही, गाडी खाली करायला चालू आहे. इकडं आवक बघा कशी, अशा प्रकारचे पुणे गुलटेकडी ते कांदा येत आहे. आपण दुसरीकडे जाऊन बघू अजून कांदा किती आलेला आहे किती नाही. इकडे बघा भरपूर कांदा असा हा आवक आज आलेली आहे. इकडं गाड्या खाली करायला चालू आहेत. इकडं बघत असताना तुम्ही, इकडं जो आहे हा लसूण आहे. खूप अशी आवक आज आलेली आहे, तुम्ही बघत असताना. ह्यात शेतकरी मित्रांनो लसूण हा हा प्रकारचा लसूण आहे, पाहत असताना तुम्ही. हा इकडं गावरान कांदा, इकडं सगळा गावरान कांदा आहे. तुम्ही पाहत असताना भरपूर अशी आवक आलेली आहे पुणे गुलटेकडी येथे. आपण लाईव्ह पाहत आहात. भरपूर अशी आवक आलेली आहे. शेतकरी आहेत का तुम्ही? बोलता काय थोडंसं?
लांबून म्हणलं ठीक होते, कॅमेरा जवळ
काय म्हणले?
लांबून म्हणलं ठीक आहे, कॅमेऱ्यात
<laughs> घाबरतेच बोलायला.
एक तर रोगाने झपाटलेले कांदे कुणाची येईना.
हम्म. बोला दोन शब्द बोला.
नाही.
परिस्थिती सांगा कांद्याची कशी, कुठाली माहिती सांगा फक्त तुमची.
काही नाही, रोगाने गेलेले आहेत बरेच कांदा.
सांगा थोडी माहिती.
रोगाने गेलेले आहेत काहींचे, असे रोटर मारायची वेळ आलेली.
हां.
जी काही दोन चार गोण्या निघत आहेत तीच येतात मार्केटला.
हा होय.
त्याच्यावर काही.
हां. पण आता बाजारभाव चांगला चालू आहे, त्यामुळे परवडत असेल चांगलं.
हो. परवडते, पण पाच पाच एकराला रोटर मारायची वेळ आली.
हां, कुठं आलेत तुम्ही?
आम्ही डोरचा श्रीगोंदा.
डोरजा श्रीगोंदा येथे. इकडे पाहत असताना भरपूर अशी आवक आलेली आहे. सकाळच्याला आपण पाहणार आहोत लाईव्ह कसा भाव विकतो कांदा, कसा नाही, सगळं पाहणार आहोत आपण कांदा. धन्यवाद.